नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग NCPCR कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? ऑप्शन आहे ए 2000, बी 2005, सी 2010, डी 2015. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2005. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग NCPCR 2005 या वर्षी स्थापन करण्यात आले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. कोणता कायदा बालकांच्या लैंगिक शोषणापासून संरक्षणासाठी आहे? ऑप्शन आहे ए पोस्को कायदा, बी बालन्याय कायदा, सी बालमजुरी कायदा, डी मुलांचे संरक्षण कायदा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पोस्को कायदा. पोस्को कायदा बालकांच्या लैंगिक शोषणापासून संरक्षणासाठी आहे. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 3. बालविवाह प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 1929, बी 1978, सी 2006, डी 2010. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2006. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 4. पोस्को कायदा अंतर्गत मुलींसाठी संमतीसाठी किमान वय किती आहे? ऑप्शन आहे ए 14 वर्षे, बी 16 वर्षे, सी 18 वर्षे, डी 21 वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 18 वर्षे. पोस्को कायदा अंतर्गत मुलींसाठी संमतीसाठी किमान वय 18 वर्षे इतके आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 5. IPC कलम 375मध्ये बलात्काराच्या व्याख्येत कोणत्या वर्षी सुधारणा करण्यात आली? ऑप्शन आहे ए 1999, बी 2005, सी 2013, डी 2018.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 2013. IPC कलम 375मध्ये बलात्काराच्या व्याख्येत 2013 या वर्षी सुधारणा करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 6. मातृत्व लाभ सुधारणा कायदा 2017नुसार महिलांना किती आठवड्यांची प्रसूती रजा मिळते? ऑप्शन आहे ए 12 आठवडे, बी 18 आठवडे, सी 26 आठवडे, डी 30 आठवडे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 26 आठवडे. मातृत्व लाभ कायदा 2017नुसार महिलांना 26 आठवड्यांची प्रसूती रजा मिळते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 7. राष्ट्रीय महिला आयोग NCW कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला? ऑप्शन आहे ए 1985, बी 1992, सी 2001, डी 2005. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1992. राष्ट्रीय महिला आयोग NCW 1992 या वर्षी स्थापन करण्यात आला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. बालमजुरी प्रतिबंध आणि नियमन सुधारणा कायदा कोणत्या वर्षी सुधारण्यात आला? ऑप्शन आहे ए 2000, बी 2010, सी 2016, डी 2018. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 2016. बालमजुरी प्रतिबंध आणि नियमन सुधारणा कायदा 2016 या वर्षी सुधारण्यात आला. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. विशाखा मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या गुन्ह्यासाठी आहेत? ऑप्शन आहे ए बालशोषण, बी महिलांचे लैंगिक शोषण, सी कौटुंबिक हिंसा, डी हुंडा प्रथा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिलांचे लैंगिक शोषण. विशाखा मार्गदर्शक तत्त्वे महिलांचे लैंगिक शोषण या गुन्ह्यासाठी आहेत. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. राष्ट्रीय पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए 2015, बी 2018, सी 2020, डी 2022. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 2018. राष्ट्रीय पोषण अभियान 2018 या वर्षी सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 11.
IPC 376D कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए बलात्कार, बी सामूहिक बलात्कार, सी लैंगिक छळ, डी हुंडाबळी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सामूहिक बलात्कार. IPC 376D सामूहिक बलात्कार या गुन्ह्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. anganwadi सेविका कोणत्या वयोगटातील बालकांसाठी काम करतात? ऑप्शन आहे ए 0 ते 3 वर्षे, बी 3 ते 6 वर्षे, सी 0 ते 6 वर्षे, डी 6 ते 12 वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 0 ते 6 वर्षे. anganwadi सेविका 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी काम करतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 13. किशोरी शक्ती योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए 1995, बी 2000, सी 2005, डी 2010. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2000. किशोरी शक्ती योजना 2000 या वर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 14. पोस्को कायदा अंतर्गत शिक्षा काय आहे? ऑप्शन आहे ए केवळ दंड, बी केवळ शिक्षा, सी 10 वर्षे तुरुंगवास किंवा आजीवन कारावास, डी 1 वर्ष शिक्षा आणि दंड. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 10 वर्षे तुरुंगवास किंवा आजीवन कारावास. पोस्को कायदा अंतर्गत 10 वर्षे तुरुंगवास आणि आजीवन कारावास ही शिक्षा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 15. ICDS योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत आहे? ऑप्शन आहे ए आरोग्य मंत्रालय, बी सामाजिक न्याय मंत्रालय, सी महिला आणि बाल विकास मंत्रालय, डी गृह मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महिला आणि बाल विकास मंत्रालय. ICDS योजना महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16.
बालन्याय, बालकांची काळजी व संरक्षण कायदा कोणत्या वर्षी सुधारण्यात आला? ऑप्शन आहे ए 2000, बी 2015, सी 2018, डी 2020. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2015. बालन्याय, बालकांची काळजी व संरक्षण कायदा 2015 या वर्षी सुधारण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 17. IPC 498A कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए हुंडा प्रतिबंध, बी कौटुंबिक हिंसा, सी बळजबरीने लग्न, डी सार्वजनिक ठिकाणी छळ. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए हुंडा प्रतिबंध. IPC 498A हुंडा प्रतिबंध या गुन्ह्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 18. पोषण अभियानचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए केवळ anganwadi सेविकांना प्रशिक्षण देणे, बी बालकांमध्ये कुपोषण कमी करणे, सी फक्त गरोदर महिलांना मदत करणे, डी शहरी भागात पोषण सुधारणा करणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालकांमध्ये कुपोषण कमी करणे. पोषण अभियानचे मुख्य उद्दिष्ट आहे बालकांमध्ये कुपोषण कमी करणे. आता यानंतरचा पुढील व महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. IPC 354C कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए विनयभंग, बी पाठलाग करणे, सी स्त्रियांचे कपडे बेकायदेशीररित्या निरीक्षण करणे, डी हुंडा प्रथा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्त्रियांचे कपडे बेकायदेशीररित्या निरीक्षण करणे. IPC 354C स्त्रियांचे कपडे बेकायदेशीररित्या निरीक्षण करणे या गुन्ह्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण NFHS कोणत्या वर्षापासून सुरू आहे? ऑप्शन आहे ए 1985, बी 1992, सी 2000, डी 2010. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1992. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण 1992 या वर्षापासून सुरू आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 21.
भारतीय दंडसंहिता IPC कोणत्या वर्षी लागू झाली? ऑप्शन आहे ए 1857, बी 1860, सी 1872, डी 1900. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1860. भारतीय दंडसंहिता IPC 1860 या वर्षी लागू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 22. पोक्सो कायदा, Protection of Child from Sexual Offences Act कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? ऑप्शन आहे ए 2005, बी 2010, सी 2012, डी 2015. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2012. पोस्को कायदा, Protection of Child from Sexual Offences Act 2012 या वर्षी लागू करण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. भारतीय दंडसंहिता IPC 1860 पूर्वी भारतात कोणता दंडसंहिता वापरला जात असे? ऑप्शन आहे ए हडप्पा संहिता, B British criminal law, C शरिया कायदा, डी मनुस्मृती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ब्रिटिश क्रिमिनल लॉ. भारतीय दंडसंहिता IPC 1860 पूर्वी भारतात ब्रिटिश क्रिमिनल लॉ दंडसंहिता वापरला जात असे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. बलात्कारविरोधी IPC सुधारणा कोणत्या वर्षी करण्यात आली? ऑप्शन आहे ए 2000, बी 2013, सी 2018, डी 2020. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2013. बलात्कारविरोधी IPC सुधारणा 2013 या वर्षी करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 25. IPCच्या कोणत्या वर्षीच्या दुरुस्तीत मुलींसाठी सुरक्षितता वाढवण्यासाठी कलम 354 AD जोडण्यात आले? ऑप्शन आहे ए 2005, बी 2010, सी 2013, डी 2017. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2013. IPCच्या 2013 वर्षीच्या दुरुस्तीत मुलींसाठी सुरक्षितता वाढवण्यासाठी कलम 354 AD जोडण्यात आले. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26.
भारतीय दंडसंहिता IPCच्या कोणत्या वर्षीच्या सुधारणेनुसार हत्येच्या गुन्ह्यासाठी फाशीची शिक्षा अनिवार्य करण्यात आली? ऑप्शन आहे ए 1950, बी 1978, सी 1983, डी 2002. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1983. भारतीय दंडसंहिता IPCच्या 1983 वर्षीच्या सुधारणेनुसार हत्येच्या गुन्ह्यासाठी फाशीची शिक्षा अनिवार्य करण्यात आली. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 27. बालकामगार प्रतिबंधक कायदा Child Labour Prohibition and Regulation Act कोणत्या वर्षी आला? ऑप्शन आहे ए 1975, बी 1986, सी 1999, डी 2006. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1986. बालकामगार प्रतिबंधक कायदा Child Labour Prohibition and Regulation Act 1986 या वर्षी आला. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28. बालविवाह प्रतिबंधक कायदा Prohibition of Child Marriage Act कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 1929, बी 1955, सी 1978, डी 2006. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 2006. बालविवाह प्रतिबंधक कायदा Prohibition of Child Marriage Act 2006 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29. भारतीय दंड संहितेच्या कलम 498 एमध्ये विवाहित महिलांच्या छळासंबंधी कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? ऑप्शन आहे ए 1975, बी 1983, सी 1990, डी 2005. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1983. भारतीय दंड संहितेच्या कलम 498 एमध्ये विवाहित महिलांच्या छळासंबंधी कायदा 1983 या वर्षी लागू करण्यात आला. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30. माहिती तंत्रज्ञान कायदा IT act कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 1995, बी 2000, सी 2005, डी 2010. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2000. माहिती तंत्रज्ञान कायदा IT act 2000 या वर्षी लागू झाला.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.